हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. ज्या हप्त्याची वाट तुम्ही आतुरतेने बघत होतात म्हणजेच ऑगस्ट हप्ता, चौदा हप्ता, त्याचा जी आर आलेला आहे. आपल्या मागण्यांना यश आलेलं आहे लाडक्या बहिणींनो. आपण कालपासनं दोन दिवस झाले, कालचा आणि आजचा लाडक्या बहिणींच्या मागण्यांसाठी सरकार पुढे झुंजवत होतो, त्याच मागणीला आता यश आलेलं आहे आणि आपल्याला चौदा हप्ता म्हणजे ऑगस्ट हप्त्याचा जी आर आलेला आहे. तो जी आर काय याबद्दलची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, कारण की अत्यंत इम्पॉर्टंट माहिती आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतो की आज उपमुख्यमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांची भेट घेता आली नाही, कारण नमो शेतकरी हप्ता वाटप सुरू होता. सातवा हप्ता त्यांना त्यांच्या अकाउंटला जमा झालेला आहे. सगळे लोक त्या ठिकाणी बिझी होते, मी वेट करतो पण माझं काही भेटणं नाही झालं, म्हणून मी आज थांबणार आहे आणि उद्याला आपलं मागणी पत्र सरकारकडे देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो चला लवकरच बघूया जी आर मध्ये काय आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा जी आर आहे, म्हणजे आजचा जी आर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा अत्यंत महत्वाचा जी आर आहे आणि याच्यामध्ये अत्यंत महत्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, जर तुम्ही बघितलं असेल कधी मध्ये हा जी आर आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, पहिलं डिपार्टमेंट सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. दुसरा विभाग असतो लाडक्या बहिणींनो महिला व बाल विकास, महिला व बाल विकास विभाग. आणि तिसरं म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी जो निधी आहे, असे तीन जी आर काढले जातात, सामाजिक न्याय, महिला व बाल विकास आणि लाडकी बहीण, असे तीन जी आर काढले जातात. त्यापैकीचा हा पहिला जी आर आहे लाडक्या बहिणींनो. आता जी आर यायला अजूनही तीन ते चार दिवसांचा कालावधी लागेल आणि पुढल्या वीक मध्ये म्हणजे सप्टेंबरच्या नेक्स्ट वीक मध्ये, थर्ड वीक मध्ये आपण म्हणूयात ऑलमोस्ट पंधरा पासून पुढे लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे, जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. बघा काय महत्वाचं काय दिलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांसाठी सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटकांसाठी का, का, कार्यक्रमांतर्गत योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सहाय्याने या लेखा शीर्षकाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तीन हजार नऊशे साठ म्हणजेच चार हजार कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मग हा निधी पूर्ण लाडक्या बहिणीसाठी आहे का? नो, कारण त्यांनी खालच्या स्टेटमेंटमध्ये देण्यात आलाय. बघा, वित्त विभागाच्या संदर्भात सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रकामध्ये पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता निधी वितरण करण्या प्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत माहे, बघा इथे लिहिलं आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याच्या आर्थिक लाभा करण्याकरता तीनशे चौवेचाळीस कोटी तीनशे चौवेचाळीस कोटी तीस लाख इतके पैसे मंजूर करण्यात आले आहे समा सामाजिक न्याय व विशेष विभागाकडनं. उद्याला महिला व बाल विकास यांचा जी आर येईल, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेचा जी आर येईल. अशा माध्यमातून तीन जी आरच्या माध्यमातून तुम्हाला पैसे वाटप केले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, अजूनही एक यामध्ये महत्वाची बाब मी तुम्हाला सांगतो की ज्या बहिणींना ज्या बहिणींना संजय निराधार निराधार योजना चालू आहे, सोबत श्रावणबाळ योजना चालू आहे, त्या लाभार्थ्यांना, त्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फायदा होणार नाही आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला तीन महत्वाच्या न्यूज या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. पहिला की पहिला जी आर आलेला आहे, अजून दोन जी आर यायचे आहे. दुसरी न्यूज सांगितली आहे की सामाजिक न्याय व विशेष विभागाने तीनशे चौवेचाळीस कोटी मंजूर केलेले आहेत आणि ज्या बहिणींना संजय गांधी निराधार योजनेचा फायदा होतो, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचा फायदा होतो, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता काळजी करायची गरज नाही आहे. आता आपल्या अकाउंटला लवकरात लवकर काय होणार आहे, पैसे जमा होणार आहे. त्याची तारीख सुद्धा मी तुम्हाला सांगतो, ऑलमोस्ट पकडून घ्या पंधरा सप्टेंबरच्या पुढे तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. आणि हेच मागणी आपण सरकारकडे करत होतो आणि आपल्या मागणींना यश आलेलं आहे लाडक्या बहिणींनो. तर बघा जी आर आलेला आहे, आता फक्त आणि फक्त पैसे कधी येईल याची वाट बघायची आहे बस. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही पहिल्यांदा इथे व्हिडिओला आला असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत हा व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी जी आपण सरकारकडे करतोय ती लवकरात लवकर पूर्ण होईल. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.